जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महिला दिन कार्यक्रमात सुंदर मी होणार या विषयावर डॉक्टर स्मिता चाकोते यांनी ब्युटिफुल टिप्स दिल्या.
महिलांना समानता देण्यासाठी गतिमानता या ब्रीदवाक्याखाली यंदाचा जागतिक महिला दिन भारतात साजरा होत आहे. महिला दिनाच्या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनंही विशेष कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हा नियोजन सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, उपजिल्हाधिकारी सदाशिव पडदुणे, उपजिल्हाधिकारी सुमित शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं ठेवण्यात आलेल्या महिलांच्या स्वतःला आश्वासित करते मी, मी संतुलित शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य तसंच निरामय आरोग्य मिळवेन आणि जतन करेन या बॅनरवर सर्व महिला अधिकाऱ्यांनी सह्या केल्या. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे निवडणूक आयोगाच्या ट्रेनिंगसाठी दिल्लीला असल्यानं त्यांनी तिथून जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा संदेश पाठवला. या संदेशाचं वाचन उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांनी केलं. सुंदर मी होणार या आपल्या व्याख्यानात डॉक्टर स्मिता चाकोते यांनी सुंदर दिसण्याबरोबरच आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करणं अतिशय गरजेचं आहे असं सांगताना त्यांनी उपस्थित महिला कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना त्वचेच्या संदर्भात बहुमोल मार्गदर्शन करत ब्युटिफुल टिप्स दिल्या.
वापरतेच. म्हणजे ते लहान बाळापासून ते अति वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत सौंदर्य प्रसाधन हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. आणि अरिस्टोटल म्हणतात, it is the beauty that captures your eyes, but it is the personality that wins your heart. तर आपल्याला ब्युटीसोबत अशी सुंदर पर्सनॅलिटी डेव्हलप करायची की आपण एखाद्या रूममध्ये जर एंटर झालो तर समोरचा व्यक्ती म्हणायचे, क्या बात है. एका क्षणात, नॉर्मली एका क्षणात एका पर्सनॅलिटीची आपल्याला ओळख होते. मग आपण तो कशा पद्धतीने ड्रेसअप करतो, कशा पद्धतीने आपण स्वतःला प्रेझेंट करतो, कशा पद्धतीने आपण बोलतो, ह्या सगळ्यांची छाप पडत असते आणि त्यामुळंच आपलं व्यक्तिमत्व घडत असतं आणि त्यामुळंच आपण स्वतःसाठी आणि